हिंदूसूर्य महाराणा प्रताप की, हिंदूसूर्य महाराणा प्रताप की.
हिंदू सूर्य, हिंदू स्वाभिमान महाराणा प्रताप सिंह यांची आज तिथीनुसार 486वी जयंती. सालाबादप्रमाणे याही वर्षी समाजभूषण आमचे पिताश्री जवळपास 1965 पासून महाराणा प्रताप सिंह जयंती साजरी करतात. त्यामध्ये कबड्डीचे सामने, कुस्त्यांचे सामने व विविध सांस्कृतिक कार्यक्रम ते घेतात. त्यानिमित्ताने आज खामगाव शहरामध्ये भव्य दिव्य एका हातामध्ये केसरी ध्वज व दुसऱ्या हातामध्ये तिरंगा झेंडा घेऊन जे आपले भारताचे तिन्ही दलाचे सैनिक आहेत, ज्यांनी शौर्य व पराक्रम दाखवून पाकिस्तानाला अद्दल घडवली, त्यांचा उत्साह वाढावा व त्यांच्या या कार्याला सलाम करण्यासाठी आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो लोक त्यामध्ये सहभागी झाले होते. सकाळी माल्यार्पण, पूजन, शुभेच्छापर भाषणं दिल्यानंतर ही रॅली खामगाव शहरातून प्रमुख मार्गाने निघाली. पूर्ण गाव तिरंगामय, केसरीमय झाला होता व या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला हा संदेश द्यायचा आहे, भारत देशातील प्रत्येक नागरिक जेव्हा जेव्हा भारतावर संकट येईल तेव्हा तेव्हा भारतातील प्रत्येक नागरिक सैन्याच्या बाजूला त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत राहील. ज्याप्रमाणे हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या राष्ट्राची सेवा केली, देशाची सेवा केली, केव्हाही कोणाला घाबरलं नाही, कोणाची लाचारी पत्करली नाही, तो या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला द्यायचा.
जयंतीच्या अनुषंगाने भव्य रक्तदान शिबिर व त्याप्रमाणे 12वी व 10व्या वर्गामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचे मार्क मिळवले व अनेक खेळामध्ये ज्या तरुणांनी चांगलं प्रदर्शन केलं त्यांना पारितोषिक मिळाले, त्यांचा व त्यांच्या पाल्यांचा हृदयस्पर्शी सत्कार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सानंदा फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात येणार.
पैरों में से जूते चप्पल बाजू में निकाल कर पादुकाओं के लिए आप पूजा के लिए आगे बढ़िए. अरे डीजे वाला आवाज कम करो, डीजे का आवाज कुछ देर के लिए कम करो. हिंद सूर्य महाराणा प्रताप की, हिंद सूर्य महाराणा प्रताप की. पूजन शुरू है. धूप दीप और आरती से पुष्प अर्पित करके पूजन संपन्न. श्री गोकुल सिंह जी सानंदा, आदरणीय श्री राणा दिलीप कुमार जी सानंदा.